थंडी वाजायला लागली आज ना. हाय काटकर दादा, झालं का जेवण? ताई कसे आहात? एकदम मस्त. तुम्ही कसे आहात? जेवलात का? नाही अजून जेवण नाही झालं, जेवण करायचं आहे आज. तुमचं झालं का जेवण? I know. बघितला का आरोहीचा डान्स?
मी आज झोपणारच नाही.
मग काय करणार? प्रफुल्ल दादा हाय. हं?
पण मी झोपणारच नाही.
बाप. काय प्रफुल्ल दादा, जेवण वगैरे झालं का? जेवण चालू आहे. ओके. नाही झालं जेवण अजून, करायचंय. आज नाही झालं जेवण. आरोहीचा डान्स भारी होता आणि आदित्यची अँकरिंग पण ओके छान होती. Thank you. हाय भैया. लावणी होती तिची. डान्स कसा झाला आरोहीचा? एकदम छान झाला. रील्स आलेली बघून घे आपली, आणि ब्लॉग पण आला, यूट्यूबवरती टाकलेला आहे.
तेजस भैया हाय, क्युटी हाय. जेवला का? नाही, जेवण नाही झालं. तुमचं झालं का? जेवण नाही झालं अजून. बाहेर गेली होतीस का? नाही, जेवण नाही झालं. दादा नाही आलेत आणखीन. ड्युटी चेंज झालेली आहे, त्यामुळे उशीर होणार आहे, त्यामुळे राहिलं जेवण. आरोहीची गॅदरिंग सिनेमा हॉलमध्ये होता का? नाही, शाळेमध्येच होता. स्टेजवरती होता एकदम. बाहेर ग्राउंड आहे मोठं शाळेच्या तिथेच. गणेश दादा हॅलो. आज काय मेनू? वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर. बाय. का बरं लवकर चाललात काटकर दादा? एक number like done, thank you. जेवण वगैरे झालं का तुमचं? बाजरीची भाकर, बाजरीची. जेवण करत आहे. जेवण झालं का? नाही, आणखीन करायचं आहे. नाही तर काय झालं ना?
फोड आले.
मला नाही बोलवलंस गॅदरिंग बघायला. तू तर येणार होतास ना?
काय म्हणतात बाकीचे मंडळी? आज आपले सतरा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे, त्याबद्दल खरंच मनापासून आभारी आहे मी तुमचे. आमच्या इकडे फक्त तांदळाची भाकरी आणि नाचणीची भाकरी होते. ओके. हां, कोकण साईडला तांदळाची भाकरी जास्त होते ना. आमच्या इकडे तशी ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी असते आणि चपाती, गव्हाच्या पिठाची चपाती. कोकण साईडला तांदूळ जास्त खातात ना. तांदळाची भाक काय तांदळाची कधी खाल्ली का भाकरी? हो, करत असते ना मी, अधूनमधून करत असते भाकर तांदळाची पण. ताई, आमच्या इकडे ज्वारी बाजरी ज्वारीची भाकरी आणि तांदळाची भाकरी होत नाही आमच्या इकडे. श्रीकृष्ण पाटील नांदेडवर वरून बोलतायत. अरे वा दादा, स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्हमध्ये. तिकडे पण तांदळाची भाकरी होते का जास्त? तांदळाची पण हो भाकरी होत नाही, मग काय खातात आपण? बाजरीची भाकर आणि चपाती का? आरती, तुला बाहेरचं काय खायला आवडतं? <laughs> सगळंच आवडतं तसं तर मला खायला. ताई, आम्ही जास्त गव्हाची गव्हाची रोटी खातो. असं का दादा? गहू जास्त आहे तिकडे समजा. आमच्या इकडे तसं गहू, ज्वारी, बाजरी खावटली तांदळाची भाकरी पण बनवत असतो, कधी मक्याची.
भरपूर व्हरायटी आहे, तसं बनवतो. जास्त करून चपाती जास्त चालते गव्हाची. मुलं कंटाळा कंटाळा करतात भाकरी खायला. गव्हाची चपाती असते ना? हो, चपाती पण असते आणि जी आपण रोटी म्हणलं तर बिना तेलाची जी चपाती असते त्याला रोटी वगैरे म्हणतात. दादा, तुमच्या इकडे काय म्हणतात? रोटीच बोलतात का?
काय भाजी मम्मा खायला?
वांग्याचं भरीत. मग मंडळी, जेवण वगैरे झालं का? आमच्याकडे तांदळाची भाकरी आणि नाचणीचीच भाकरी आणि गव्हाच्या पिठाची चपाती असते. <laughs> आमच्या इकडे ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी आणि गव्हाच्या पिठाची चपाती असते. शक्यतो तर चपात्याच बनवते मी जास्त करून. आज बाजरीची भाकर बनवलेली आहे. हॅलो. नाव तर खूपच भारी ठेवलेलं आहे आपण, सुंदर. हॅलो. बोल, काय म्हणतोस आणखीन? हम्म. भाऊजी कुठे आहेस? भाऊजी नाही आलेत आणखीन, ड्युटीहून येते ना आता. हम्म.
म्यूट कर म्यूट.
हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात मंडळी सर्वजण? हाय करा सर्वांनी, लाईक करा. आज तुझा चेहरा खूप हसरा वाटतोय. <laughs> आज आपले सतरा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले, जे की माझी यूट्यूब फॅमिली कंप्लीट झाली, त्यामुळे खूप खुश आहे मी. सर्वांची आभारी आहे. असंच सपोर्ट राहू द्या, प्रेम राहू द्या. क्या तो बात है. <laughs> फक्त लवकरात लवकर चॅनल मॉनिटाईज व्हायला पाहिजे, त्याच्यामुळं लाईव्हमध्ये साथ द्या सर्वांनी. देईन ना पार्टी पण देईन, चॅनल मॉनिटाईज झाली की नक्कीच पार्टी.
तो कधी येणार एवढ्या उशीर?
येते ना थोड्या वेळाने. हॅलो, सर्वांनी हाय करा. जे कोण लाईव्ह आहे त्यांनी हाय करा. <laughs> पार्टीमध्ये काय मेनू देणार? जो तू म्हणशील तो देईन. हाय सागर दादा, हाय. झालं का जेवण सागर दादा? हो बघितले.
<laughs> ते नाही भेटणार. हो, ओके. काय होतंय? तुमचे पण बघितले. ओके. हो, बघितले ना दादा, खूप छान आहे आणि मस्त ऍक्टिंग भारी करतात तुम्ही. <laughs> दारू नाही पीत मी, मजाक करत मजाक केली. Okay. Like done, thank you. आपला तो शौक नाही दारूचा. <laughs> ओके. अकरा वाजता लाईव्ह इतक्या उशिरा का बरं ठेवलं सागर दादा? येईल मी, पण इतक्या उशिरा का बरं? इतक्या उशिरा का बरं अकरा वाजता? सॉरी. दहा वाजता खूप लेट होतो ना, लवकर थोडंसं ठेवायला पाहिजे ना. दहा पण म्हणलं तर खूप उशीर होतो ना. ओके. बाकी काही नाही, निवांत. काय जेवण केलं आज? वॉच टाइम कसा बघायचा? वायटा स्टुडिओ नाही का तुम्ही डाउनलोड केलेला? आरोहीचा मराठमोळी लुक कसा वाटला? आत्ताच नोटिफिकेशन आलं, बघून घे मग. खूप लेट आलं तुला नोटिफिकेशन मग. ताई नाही का बरं सागर दादा, खूप लेट झाला आज.
पप्पांनी पाठवलं असेल मग.
हम्म. कसा वाटला तो पण सांग. मराठमोळी लुक कसा वाटला आरोहीचा? ताई नाही घेऊ का? दहा काय म्हणायचं आहे सागर दादा, नाही समजलं मला.
डाउनलोड केलं, पूर्ण चेक इन करा ना तिथे. पूर्ण चेक करून घ्या. खाली जे असतात ना होम टूर ते सर्व राहतात तिथे एक करून घ्या. हो हो तेच डाउनलोड करून.